गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Popatrao Borude. माझी जन्मतारीख आहे 1/3/1959, म्हणजे मी येणाऱ्या मार्च महिन्यात 67 वर्षाचा पूर्ण होईल. एक आपल्या हातून चांगलं कार्य आपण करू शकतो. या तुम्ही सर्व हळूहळू वयस्क होता, तुम्ही म्हणजे तुम्हीच, कारण मी झालेलोच आहे. त्यामुळे आपल्याला सतर्क राहणे आवश्यक आहे. कृपया एक मिनिट काढून हा संदेश वाचा, ऐका. हा संदेश तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, शेजाऱ्यांसाठी आणि मित्रांसाठी उपयुक्त ठरू शकतो. एका जुन्या सहाध्यायाच्या मेळाव्यात एक भव्य कार्यक्रम चालू असताना एक महिला अचानक घसरली आणि खाली पडली. मित्रांनी तिला डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला, पण ती म्हणाली, मी ठीक आहे. सर्वांना वाटले की ती तिच्या नवीन सँडलमुळे विटेवरून किंवा फरशीवरून घसरली असेल. सर्वांनी तिला उठवले, तिला अन्नाची प्लेट दिली आणि ती उरलेल्या दिवसभर हसत गप्पा मारत राहिली. परंतु नंतर तिच्या पतीने सर्वांना फोन करून सांगितले की तिला रुग्णालयात नेण्यात आले आणि संध्याकाळी 6 वाजता तिचा मृत्यू झाला, कारण तिला पार्टी दरम्यान स्ट्रोक आलेला होता. मित्रांनो, ध्यान देऊन ऐका. जर त्यावेळी उपस्थित लोकांना स्ट्रोकची लक्षणे ओळखता आली असती तर तिचे प्राण वाचू शकले असते. स्ट्रोक येण्यापूर्वी काही चेतावणीची चिन्हे दिसतात आणि वेळेत उपचार केल्यास जीवन वाचवता येते. एका न्यूरोसर्जन सांगतात की जर ते रुग्णापर्यंत 3 तासाच्या आत पोहोचले तर रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. मित्रांनो, स्ट्रोक कसा ओळखावा? 3 सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. STR, STR आणि S म्हणजे स्माईल, म्हणजे हसायला लावा. रुग्णाला हसायला सांगा. जर चेहरा एका बाजूला वळला असेल तर धोका आहे. टी म्हणजे टॉक, बोलणे. रुग्णाला साधं वाक्य म्हणायला सांगा. उदाहरणार्थ, आज आकाश स्वच्छ आहे. जर तो स्पष्टपणे बोलू शकत नसेल तर तीही लक्षण आहे. आणि आर म्हणजे राईज, म्हणजे उचलणे. त्याला दोन्ही हात वर करायला सांगा. जर एक हात खाली पडला किंवा वर जात नसेल तर तेही संकेत आहे. अजून एक संकेत, रुग्णाला जीभ बाहेर काढायला सांगा. जर जीभ एका बाजूला वळत असेल तर तोही स्ट्रोकचा इशारा समजावा. जर मित्रांनो यापैकी कोणतेही लक्षण दिसले तर त्वरित अँब्युलन्स किंवा जवळच्या रुग्णालयाशी संपर्क साधा आणि सर्व लक्षणे तपशीलवार सांगा. एका हृदयरोग तज्ञाने विशेष सांगितले, जर हा संदेश वाचणारा, पाहणारा, ऐकणारा प्रत्येक व्यक्ती किमान 10 लोकांना पाठवेल तर निदान एक तरी जीव वाचवता येईल. मी माझं कर्तव्य केलं आहे, आता तुमची पाळी. हा संदेश पुढे पाठवा. जेव्हा तुम्ही कोणाला गुलाब देता तेव्हा त्याचा सुगंध तुमच्या हातातही राहतो. हा संदेश पसरवा. सद्गुणाचा सुगंध तुमच्या हृदयात राहील. तुम्ही कितीही व्यस्त असलात तरी ही एक गोष्ट आणि एक श्रेष्ठ आणि पुण्याचं कार्य करू शकता. मानवतेची सेवा हीच सर्वोच्च प्रार्थना आहे. सर्व सिनियर सिटिझन यांना समर्पित. वरील व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा करा. विशेष सूचना, वरील सर्व प्रक्रियेतून आपणास जायचे नसेल तर आमच्या सोबत सकस संतुलित आहार घेऊन ऑनलाईन व्यायाम करा, तेही आपल्या घरातूनच, घराच्या बाहेर न जाता. यासाठी फक्त थोडेसे मोबाईलचे नेट खर्च होते आणि दवाखान्यात ऍडमिट झाले वर जो होणारा खर्च आहे खूपच कमी पैशात, म्हणजे त्या ज्या खर्चामध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो त्याच्यापेक्षा इथं खूप कमी पैसे लागतात. ते कशासाठी लागतात? न्यूट्रिशन घ्यायला. तेही तुमच्याच पद्धतीने घ्यायचं, फक्त आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. आम्ही हे मार्गदर्शन सेवा म्हणून करतो, तेही फ्री. यामध्ये झूम मीटिंग लिंक, वेळोवेळी मार्गदर्शन. तर खालील मोबाईल नंबरवर संपर्क साधा. Okay, thank you.